पीआरपी काढणार भीमशक्ती आशीर्वाद यात्रा, नागपूर दीक्षाभूमीपासून ते मुंबई चैत्यभूमीपर्यंत यात्रा निघणार, पस्तीस जिल्ह्यातून यात्रा जाणार तर दोन हजार कार्यकर्ते यात्रेत सहभागी होणार, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांची माहिती. पीपल्स रिपब्लिकन पक्षाकडून नागपूर दीक्षाभूमीपासून ते मुंबई चैत्यभूमीपर्यंत पस्तीस जिल्ह्यांसह संपर्क साधत शिवशक्ती भीमशक्ती आशीर्वाद यात्रा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. चौदा फेब्रुवारी या प्रेमाच्या दिवसापासून या यात्रेला सुरुवात करण्याचा मानस असून मुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत या यात्रेची सुरुवात होईल, अशी माहिती प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी दिली. या यात्रेत दोन हजार कार्यकर्ते सहभागी होणार असून फुले शाहू आंबेडकर यांचा समता बंधुताचा संदेश सर्व जनतेपर्यंत पोहोचवणे, समाजात मैत्री बंधुभाव निर्माण करणे हा उद्देश यात्रा काढण्यामागे आहे. राज्यात शिवशक्ती भीमशक्ती एकत्र आल्यास महापुरुषांना अपेक्षित सामाजिक परिवर्तन घडून येईल, असे सांगत महायुतीमधील सर्व घटक पक्षांच्या सहभागाने ही यात्रा महाराष्ट्रभर फिरेल, असंही प्राध्यापक कवाडे यांनी सांगितलं.
आमची जी एकनाथ मुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेनेसोबत जी आघाडी झालेली आहे, त्या निमित्तानं आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाने नागपूरच्या दीक्षाभूमीपासून मुंबईच्या चैत्यभूमीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राच्या पस्तीसही जिल्ह्यांना कव्हर करत संपर्क साधत शिवशक्ती भीमशक्ती आशीर्वाद यात्रा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. फेब्रुवारी महिन्याच्या चौदा तारखेला व्हॅलेंटाईन डे येतो का? व्हॅलेंटाईन डे, प्रेमाचा दिवस. कदाचित व्हॅलेंटाईन डेपासून या यात्रेला सुरुवात करण्याचा आमचा मानस आहे. त्याची आता तयारी होते आहे, ब्ल्यू प्रिंट तयार होते आहे संपूर्ण, कसे रूट घ्यायचे, कुठून घ्यायचं, सर्व महाराष्ट्र कव्हर करायचा. म्हणजे
याची सुरुवात कुठून होणार? स्टार्टिंग नागपूरपासूनच तिकडून डायरेक्ट.
नागपूर दीक्षाभूमी ना ते एंड होणार मुंबईचे चैत्यभूमी.
हां, कुणाच्या हस्ते वगैरे काय अजून?
काय
कुणाच्या हस्ते सुरुवात होईल असं?
आम्ही मुख्यमंत्र्यांना बोलून सुरुवात करणार.
हां हां. आणि काय किती लोक सोबत वगैरे असतील काय?
सोबत कमीत कमी
बोलत नाही त्यानंतर.
सोबत चालणारे आमचे कमीत कमी दोन हजार कार्यकर्ते तरी असतील आणि सोबत त्यांच्या गाड्यांचा ताफा वगैरे जो काही आहे तो.
काय उद्देश काय यामागचा? उद्देश काय यामागचा?
यामध्ये फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा, शिवाजी महाराजांचा समतेचा आणि बंधुत्वाचा संदेश महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचवणं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.